काय नेणार?
Hey guys, welcome back to my new vlog. तर गायज, सुट्टी असली की अ, थोडा टाइमपास तर चालतोच. अ, आमच्यासोबत आहे आजी. अ, आता आपण चहा पित आहोत. पाहू शकता गायज तुम्ही, अ, पार्लेजी बिस्किट हे आमचं पहिल्यापासूनच अ, आवडीचं बिस्किट आणि चहा. आता चहा वगैरे पिऊ आणि मग अ, थोडं काम आहे आपल्याला बाहेर. अ, चहा वगैरे आता पिऊन झाला की आता अ, आपण जाणार आहोत. अ, आज आपल्याला अ, गिरणीवरती जायचं आहे. अ, पीठ आपलं संपलेलं आहे. अ, तर स- थोड्या वेळानं आपण चहा वगैरे पिऊन झाले की गिरणीवर जातो जाऊ आणि अ, पहिलं पीठ दळून घेऊन येऊ, कारण का आठवड्याभराचा जो, कारण आम्ही जास्त करून स्वयंपाकामध्ये चपातीच खातो, अ, आवडीनं चपातीच खातो, भात कमी असतो. अ, त्यामुळे चपातीचं पीठ आता आपलं संपलं आहे. तर ते आपण पहिलं आधी गिरणीवर जाऊन चपातीचं पीठ दळून घेऊन येऊ.
आणि तिथंच करून खाऊ.
घरी सर्वांसोबत चहा पिण्याचा जो आनंद आहे तो वेगळाच आहे. अ, आपण तर डेली बाहेरच पितो, पण संडे असला की कसं आपली सर्व आदू पण असतो घरी, अ, आजी पण असतात सोबत. आमच्या रूमच्या साईडला आजी राहतात, त्या आजी वगैरे पण येतात कधी ना कधी आपल्याकडे. मग आपण चहा वगैरे पितो, जरा बरं वाटतंय सोबत माणसं असले की. तर गायज, आता आपण अ, चक्कीवरती, आपण गिरणीला चक्की म्हणतो, गावाकडे आपण नाही का चक्कीच म्हणतो. आता आपल्याकडे आईनं दिले होते आपल्याला गहू येताना, कारण गावाकडे आई वगैरे चपाती वगैरे जास्ती खात नाहीत, तांदळाच्या भाकरी वगैरे आपल्याकडे जास्ती प्रमाणात कोकणामध्ये खातात. त्यामुळे अ, राशनवरती जे मिळाले होते आपल्याला गहू गावाकडे, तर त्या गहू आपल्याला आईनं साफ वगैरे करून, आम्ही जेव्हा गावाकडे गेलतो आता मध्ये तर शिमग्यासाठी, तर तेव्हा आपल्याला आईनं दिले होते गहू. तर आता ते जास्ती करून आम्ही गावाकडून येताना काही जास्त गहू वगैरे आणत नाही, पण आता आईने दिले होते आणि आम्ही बसने गेलतो, त्यामुळे आता आईने दिले होते म्हणल्यावर आई देते म्हणलं नाही म्हणता येत नाही आईला, तर ते आपण आणले होते आणि ते आता गहू आपल्याला अ, चक्कीवरती जायचं आहे दळण दळायसाठी. तर आपण जात आहोत तिकडे. पहिलं दळण दळायला टाकू आणि माझ्या घड्याळाचा सेल संपला आहे, तर तो सेलसुद्धा पाहू शकता तुम्ही. अ, त्या घड्याळाचा सेलसुद्धा आपण टाकून येऊ, कारण काल काल पाहिलं तर मी घड्याळ पाठीपाठी चाललं होतं पाहतो, तर ते सेल कदाचित त्याचा संपला असेल, तर त्याचा सर्व्हिसिंग पण करून घेऊ आणि सेल टाकून वगैरे मग आपण येऊ पाठी. आमच्या इथून काय अ, जास्ती लांब नाही, अ, मार्केट वगैरे जवळच आहेत, अ, पाचशे मीटरवरती असेल इथून चक्की वगैरे. आता तिथे आपण अ, चक्कीवरती जात आहोत.
आपण इथे दळण दळायला टाकलं आहे. पहिलं दळण वगैरे दळू घेऊ आणि बराच वेळ लागेल कारण काही गर्दी पण खूप आहे इथे. त्या टायमामध्ये आपण पहिलं घड्याळाचा सेल पण टाकून घेऊया. हे आहेत आपले दिल्लीत आम्ही इथे दळण दळायला येतो. हे आहेत भाऊ, पाहू शकता. आता आपण दळण तिथे दळायला टाकले आणि आता आपण जात आहोत घड्याळाचा सेल टाकायसाठी. आज संडे असल्यामुळे गर्दी पाहू शकता तुम्ही. संडेला इथे खूप गर्दी असते ह्या रस्त्याला वगैरे, कारण सर्व लोक घरी असतात. इथून आम्ही भाजी नेतो. इकडच्या भाषेत माळवं म्हणतात. आता आपण चौकात आलो आहोत. आता आपण घड्याळाचा सेल टाकायसाठी आलो आहोत. पाहू शकता तुम्ही हिंदुस्तान वॉच हे हिंजवडी चौकामध्ये छत्रपती शिवाजी महाराज चौक इथेच आहे हे हिंदुस्तान वॉच म्हणून. भाऊ आता आपल्या घड्याळाचा सेल टाकत आहेत. तर गाईज आता आपण ह्या घड्याळाचा नवीन सेल टाकला आहे. टायटनचा सेल हा जास्ती कॉस्टलीच येतो, पाहू शकता तुम्ही. एकशे ऐंशी रुपयाला ते भाऊ म्हणत आहेत. आपण आता सेल टाकून घेतला आहे. तर गाईज पाहू शकता तुम्ही आपण आपल्या घड्याळाचा आता सेल रिप्लेस करून घेतला आहे. घड्याळ पण ओके चालू झालं आहे आता. Thank you दादा, ह्यांनी आपल्याला घड्याळाचा सेल रिप्लेस करून दिला आहे आणि आता घड्याळ पण पाहू शकता तुम्ही वर्किंगमध्ये आता ओके आहे. Thank you दादा.
धन्यवाद.
तर गाईज आता आपला घड्याळाचा सेल नवीन टाकून झालेला आहे आणि त्या काम करता करताच संजय सनसचा फोन आला की माझा मित्रच आहे संजय सनस, तर तो वडाकी चौकामध्ये त्याच्या मोबाईलचा डिस्प्ले गेला आहे. तो डिस्प्ले टाकायसाठी मोबाईल त्यांनी शॉपमध्ये टाकला आहे डिस्प्ले नवीन टाकायसाठी. तर तो म्हणतोय की तिकडून घेऊन या. तर मित्र म्हणला की मित्राला कधी नाही म्हणता येत नाही, तर आपण आपलं काम झालं आहे म्हणल्यावर आपलं काम जरा लवकर झालं तर मित्राचं पण आपण काम करून घेऊ, त्याचा मोबाईल घेऊ आणि तो तिकडे त्याच्याकडे देऊन येऊ. आता आपण आहोत हिंजवडी चौक, छत्रपती शिवाजी महाराज चौक, हिंजवडी. आता आपण इथे आहोत. आता आपल्याला जायचं आहे मित्राचा मोबाईल आणायसाठी. तर आपण आता इथून जात आहोत. आपण आता मित्राने ज्या शॉपिंगमध्ये मोबाईल रिपेअरिंगसाठी टाकला होता, डिस्प्ले टाकायसाठी, त्या शॉपीजवळ आलो आहे. पाहू शकता तुम्ही, मोबाईल रिपेअरिंग पॉईंट असा ह्या शॉपीचं नाव आहे. अशा प्रकारे इथे यांचं शॉप आहे. इथे पहिला माझा मोबाईल आयफोन जेव्हा माझा डिस्प्ले कॉर्नर तुटला होता तेव्हा मी पण इथेच ह्या शॉपिंगमधूनच त्या डिस्प्लेचं काम करून घेतलं होतं. त्यांचं काम पण खूप भारी आहे आणि आता आमच्या मित्रांनी सुद्धा इथेच हे मोबाईल टाकलेला आहे. पाहूया आपण त्यांनी काम. गाईज, आता आपल्याला यांनी डिस्प्ले टाकून दिला आहे मित्राचा. हा हे ह्या त्याचे मेकॅनिकल आहेत. हे thank you guys. तर आता आपण हा मोबाईल घेऊन आता जात आहोत. तर गाईज, डिस्प्ले टाकल्यानंतर पाहू शकता तुम्ही मोबाईलची हालत. ते असंच असतं, जेव्हा आपण नवीन डिस्प्ले टाकतो तेव्हा आता त्याने चिटकवून वगैरे दिला आहे आणि रबड वगैरे लावून दिलेलं आहे त्या मोबाईलला. आपण सनसला कॉलसुद्धा केला आहे आणि ते आता आहेत कंपनीमध्ये, सेकंडशिप आहे त्यांची. तर आपण तिथे आता त्या मोबाईलला तिकडे त्यांच्याकडे द्यायला जात आहोत. तर गाईज पाहू शकता तुम्ही. नमस्कार सर. तर गाईज पाहू शकता तुम्ही, संजय सनस, अविनाश वगैरे आलेला आहे. आमची ही मित्रमंडळी. ब्ल्यूरीच्या समोरच इथे खाऊ गल्लीसुद्धा आहे, पाहू शकता. इथे मिठाईचे दुकान पण आहे आणि आतमध्ये आपण जाऊया, तुम्हाला मी दाखवतो. पूर्णपणे इकडे अशी खाऊ गल्ली आहे. आता आपण इथे चहा वगैरे पिऊ आणि संजय सनसचा मोबाईल पण त्यांच्याकडे देऊ आपण. आता आपली चहा वगैरे पिऊन झाले आणि आपला मो संजय सनसचा मोबाईल पण त्याच्याकडे आपण देऊन झाला आहे. आता आपण मोबाईल वगैरे आता देऊन झाला सनसकडे. आता आपल्याला जायचं आहे, आपलं दळण टाकलेलं आहे दळायसाठी, तर आपल्याला तिकडे जायचं आहे. आता पहिलं आता दळण वगैरे घेऊ आणि मग घरी जाऊ. आपल्याला असा इकडे व्ह्यू आहे. इकडे संध्याकाळी आल्यानंतर खूप भारी वाटतं.
आता आपण अ, गिरणीच्या इथे आलो आहे. पाहू शकता तुम्ही, अ, विवेक गौरमी इथे आपण आता आपलं दळण टाकलेलं आहे. होय, अ, आपलं दळण पण लावलेलं आहे भाऊंनी, पाहू शकता.
वो किरण दादा, किरण किरण और जो वहाँ से आते हैं ना.
दादा, बारीक काढा बरं का. तर गायज, दळणाचे इथे गर्दी असल्यामुळे थोडा वेळ लागला. अ, आज संडे असल्यामुळे बरीच लोक इथे दळणं न्यायसाठी येतात किंवा दळण दळायसाठी येतात. आज आपण पण संडे असल्यामुळे तिथं आज आलो आहोत. अ, सुट्टी दिवशी बरीच लोक नाही का, मंडे टू फ्रायडे काय करता येत नाही, ज्या दिवशी सुट्टी असते त्या दिवशीच आपल्याला ह्या सगळ्या गोष्टी नाही का, कुठला किराणा असेल किंवा दळण असेल किंवा छोट्या मोठ्या क्लिनिंग वगैरे असेल तर आपण या सुट्टी दिवशीच करतो. आपलं फायनली दळण वगैरे अ, भेटलं आहे. आता आपण जात आहोत घरी. आपली सर्व कामे करून आपण आता घरी आलो आहे. आता आपण फ्रेश वगैरे झालो आहे आणि आता आपल्याला व्हिडिओ करायचा एडिट. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you so much for watching. Bye.